असलेले सगळे माझे राहुरीच्या परिवाराच्या सदस्यांना माझा नमस्कार. मी जरा संगमनेरमध्ये गुंतलेला असल्यामुळे तुम्हाला येता आलं नाही. माझी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे की जे लोक माझ्यासाठी पळाले आणि ज्यांना माझ्या पराभवाने दुःख झालं असेल, जर माझा पराभव आपल्याला जीवारी लागला असेल तर माझी आपल्याला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की हा वचपा काढण्याची हीच एक संधी आहे. आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये जेवढ्या लोकांनी vikhe patil परिवारावर प्रेम केलं, जे लोक आमचं नाव सांगून तत्पुरेंच्या स्टेजवर जातात त्यांना परत कधी vikhe patil त्यांच्या घरामध्ये घेणार नाहीत, हा शब्द तुम्हाला देतो. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माझ्या पराभवाचा वचपा, आपल्यावर झालेल्या अन्यायाचा वचपा माननीय कर्डिले साहेबांना परत एकदा राहुरी विधानसभेचा आमदार जास्तीत जास्त मताधिक्याने आपल्याला करायचा संकल्प आपण सगळ्यांनी करावा. मी एक मित्र म्हणून, भाऊ म्हणून हात जोडून सगळ्यांना विनंती करतो की या माणसाने तुमच्यासाठी रात्रंदिवस एक केलं आणि आज त्यांना त्यांच्या कष्टाचं फळ मिळालं पाहिजे. सर्वसामान्यांच्या माणसाच्या आशीर्वादाने सर्व युवक, सगळ्या लाडक्या बहिणी, सर्व शेतकरी, आपण सगळ्यांनी त्यांना सहकार्य करावं एवढीच नम्र विनंती करतो. जय हिंद, जय maharashtra. कर्डिले साहेब जिंदाबाद.
आभारी.